मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर दाखल. आजपासून आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंचं आमरण उपोषण सुरू. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून आम आदमी पार्टी आणि काँग्रेस पक्षात वादाची ठिणगी. नॅशनल हेराल्ड प्रकरणात गांधी कुटुंबातील कोणी जेलमध्ये का गेलं नाही, अरविंद केजरीवाल यांचा सवाल. फ्रीवेपासून पायी चालत जाण्याच्या पोलिसांच्या आंदोलकांना सूचना. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी गाड्या घेऊन जाऊ नका, पोलिसांचं आवाहन. पोलिसांकडून आंदोलनाला परवानगी देताना पाच हजार लोकांची अट, मात्र मोठ्या प्रमाणात आंदोलक आझाद मैदानात दाखल. काही राजकीय पक्षांकडून जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून फायदा घेण्याचा प्रयत्न, आंदोलनाला कुणाचं पाठबळ सर्वांना माहिती, फडणवीसांचं उत्तर. जरांगेंच्या आंदोलनाची चौकट हायकोर्टाची, सरकारची नाही. कोर्टाच्या नियमानुसारच आंदोलन झाल्यास हरकत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांकडून प्रतिक्रिया. आझाद मैदानात मराठा बांधवांची तुफान गर्दी. एक मराठा लाख मराठाच्या जोरदार घोषणा. ओबीसीतून आरक्षण देण्याची केली मागणी. मराठा आंदोलकांनी पाच हजार लोकांची मर्यादा ओलांडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर. लालबागच्या राजासह इतर ठिकाणी गणपतीचं घेणार दर्शन. अमित शहा दोन दिवस मुंबईत असणार. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून मराठा बांधव मुंबईत दाखल. विविध एक्सप्रेसच्या माध्यमातून मराठा आंदोलक सीएसएमटी स्थानकात दाखल. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये कडेकोट बंदोबस्त. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मुंबई पोलीस अलर्ट मोडवर.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.